हा हा हम्म, दहा दहा पहा घेऊन आलोय मी दहा दहा. दोन्ही हाताना बोटे हो दहा, दोन्ही पायाना बोटे हो दहा. दशकाचा आकडा आहे हो दहा. चिंटूच्या शर्टवर लिहले दहा. हा हा दहा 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 पहा घेऊन आलोय मी दहा दहा. एक दोन तीन चार जोडले की होतात दहा. एक ते दहा तुम्ही बोलत रहा. सचिना मिळतात दहा पैकी दहा. रोल नंबर त्याचा हो आहे दहा. झालाय आता तो वर्षाचा दहा. दहा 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 दहा. काकानी विचारले प्रश्न हो दहा. बाबा माझे फुले वेचून येतात दहा. चिंटूची खेळणी दहा दहा. खो खोतील सवंगडी आहेत हो दहा. आई मला आवाज देते वेळा दहा. हा हा दहा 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 पहा घेऊन आलोय मी दहा दहा.
वा, शाबाश! आता तुमचे एक ते दहा सगळे आकडे शिकून झाले. दहाला इंग्लिशमध्ये टेन म्हणतात. काय म्हणतात? टेन. बोला तुम्हीही माझ्याबरोबर, टेन टेन. Very good. आता तुम्हाला तुमचा Dada टेन कसा लिहायचा शिकवेन.
आता मी तुम्हाला ते टेन काढायचं शिकवतो. पहिले असे स्टँडिंग लाईन आणि मग झिरो. असं छोटा काढायचं शिकवतो.
सबसे छोटा नंबर काढायचं शिकवतो, म्हणजे त्याचं नाव आहे झिरो. ओव्हल सारखं काढायचं. आता मी तुम्हाला वन टू टेन ची रिव्हिजन देतो. ह वन, ह टू, ह थ्री, ह फोर, फाईव्ह, सिक्स, सेवन, एट, नाईन आणि लास्ट नंबर टेन. तुम्हाला माहिती आहे का झिरोची गंमत? म्हणजे पुढे झिरो ठेवलं तर टेन होतं, टूच्या पुढे झिरो ठेवलं तर ट्वेंटी होतं आणि वनच्या पुढे टू ठेवलं तर हंड्रेड होता. आता मी तुम्हाला ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, eighty, ninety आणि त्याच्या पुढे खूप मोठा नंबर वन हंड्रेड.
रोज प्रॅक्टिस करा बरं वन टू टेन लिहायची. आता आपण पुढच्या भागापासून ए टू झेड अल्फाबेट शिकणार आहोत. त्यानंतर पुढचे आकडेही शिकू. चॅनल सबस्क्राईब करा बरं. आपण पुन्हा भेटू. Bye bye.
ये जुई.